सांगली लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी महाविकास आघाडी व महायुतीवर मात करून विजय मिळवला. सांगली लोकसभा अंतर्गत जत वगळता सर्व विधानसभा मतदारसंघातून त्यांना मताधिक्य मिळालं. महाविकास आघाडीने अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना दिलेला पाठिंबा हे एक उघड गुपित होतं. या विजयामुळे महाविकास आघाडीमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. पण लोकसभा निवडणुका या वेगळ्या मुद्द्यावर लढल्या गेल्या. ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली होती असं म्हणणं वावगं ठरणार नाही. कारण महायुतीकडून भाजपचे दोन आमदार, शिंदे गट शिवसेनेचा एक आमदार तर विधानसभेचे एक आमदार अशा चार आमदारांची ताकद महायुतीच्या उमेदवाराच्या मागे असताना व महाआघाडीच्या उमेदवारामागे काँग्रेसचे दोन व राष्ट्रवादी काँग्रेसचा एक अशा तीन आमदारांची ताकद तसेच जयंत पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम असतानाही या दोन्ही उमेदवारावर अपक्ष उमेदवारांनी मात केली होती. पण विधानसभा निवडणुका या निश्चितपणे वेगळ्या मुद्द्यावर लढल्या जातील. सांगली लोकसभा अंतर्गत आठ विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये मिरज, सांगली, इस्लामपूर, शिराळा, पलूस कडेगाव, खानापूर, तासगाव कवठेमहांकाळ व जत हे मतदारसंघ येतात. या मतदारसंघात येत्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये काय घडू शकते याच्या लोकांमध्ये काय चर्चा चालू आहेत आणि त्याचा घेतलेला हा अंदाज आहे. नमस्कार, मी sudhirgodake आणि आपण पाहताय एस जी यूट्यूब चॅनल. महाराष्ट्रातील एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी दोनशे एक्क्याऐंशी नंबरचा मतदारसंघ मिरज विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून विद्यमान कामगार मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे हे सलग तीन वेळा निवडून आलेले आहेत. दोन हजार आठ लोकसभा आणि विधानसभा परिसीमन आदेशानुसार केलेल्या रचनेनुसार मिरज मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील मिरज, मालगाव, आरग, कवलापूर ही महसूल मंडळे आणि सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे वार्ड नंबर चार ते नऊ, सव्वीस ते सदतीस, चोपन्न ते साठ या वॉर्डचा समावेश होतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जाती एस सीसाठी राखीव आहे. दोन हजार नऊ साली भाजपकडून डॉक्टर सुरेश खाडे हे काँग्रेसचे बाळासाहेब होनमारे यांच्या विरोधात चोपन्न हजार चारशे छप्पन्न मतांनी निवडून आले. मताधिक्य अतिशय मोठ्या प्रमाणात होतं. त्यानंतर दोन हजार चौदा साली झालेल्या निवडणुकीत भाजपकडून पुन्हा डॉक्टर सुरेश खाडे यांनी काँग्रेसच्या सिद्धेश्वर जाधव यांच्यावर चौसष्ट हजार सदुसष्ट मतांनी मात केली. त्यानंतर सलग तिसऱ्या वेळी म्हणजेच दोन हजार एकोणीस साली डॉक्टर सुरेश खाडे यांनी समाजवादी कामगार पक्षाकडून बाळासाहेब होनमोरे यांचा तीस हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मतांनी पराभूत केला. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की प्रत्येक वेळी त्यांच्या विरोधात वेगळ्या पक्षाचा उमेदवार होता.
आणि यावेळी त्यांचं मताधिक्य खूप मोठ्या प्रमाणात घटलेलं होतं. दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या निवडणुकीत भाजपकडून डॉक्टर सुरेश खाडे यांचा प्रमुख दावा आहेच, पण महायुतीचा घटक पक्ष असलेल्या जनसुराज्य पक्षाने सुद्धा या मतदारसंघाची मागणी केली आहे. या ठिकाणी डॉक्टर सुरेश खाडे यांचे पूर्वाश्रमीचे असिस्टंट असलेले मोहन व्हनकडे हे निवडणूक लढवायला इच्छुक आहेत. त्याचबरोबर काँग्रेसकडून सिद्धार्थ जाधव, उद्योगपती सी आर सांगलीकर हे सुद्धा इच्छुक आहेत. सुरेश खाडे यांचा चांगला जनसंपर्क असला तरी त्यांचं घटतं मताधिक्यामुळे ही निवडणूक त्यांना सोपी जाईल असे वाटत नाही. तरीही अनुभवाच्या जोरावर सुरेश खाडे यांचे पारडे थोडेसे जड वाटते. सांगली जिल्ह्यातील पुढचा दोनशे ब्याऐंशी नंबरचा विधानसभा मतदारसंघ सांगली. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघ रचनेनुसार सांगली मतदारसंघात सांगली जिल्ह्याचे मिरज तालुक्यातील बुधगाव, सांगली ही महसूल मंडळ आणि सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या वॉर्ड क्रमांक एक ते तीन, दहा ते पंचवीस, अडतीस ते त्रेपन्न आणि एकसष्ट ते एकोणसत्तर यांचा समावेश होतो. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या सांगलीमध्ये दोन हजार नऊ पासून सतत भाजपचं वर्चस्व राहिलेलं आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीत पैलवान संभाजी पवार यांनी भाजपकडून लढताना मदन पाटील या काँग्रेसच्या उमेदवाराचा अकरा हजार एकशे चौसष्ट मतांनी पराभव केला होता. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये धनंजय उर्फ सुधीर गाडगीळ यांनी भाजपकडून तिकीट घेऊन काँग्रेसचे मदन पाटील यांचा चौदा हजार चारशे सत्तावन्न मतांनी पराभव केला होता. या निवडणुकीत पैलवान संभाजी पवार यांनी बंडखोरी केलेली होती, त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. दोन हजार एकोणच्या निवडणुकीत पुन्हा धनंजय उर्फ सुधीर गाडगीळ यांनी भाजपकडून लढताना काँग्रेसच्या पृथ्वीराज पाटील यांचा सहा हजार तीनशे एकोणचाळीस या निसटत्या मतांनी पराभव केला होता. या येणाऱ्या निवडणुकीत भाजपकडून पुन्हा एकदा धनंजय उर्फ सुधीर गाडगीळ, त्याचबरोबर पैलवान पृथ्वीराज पवार, शिवाजी डोंगरे हे सुद्धा भाजपकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. तर काँग्रेसकडून जयश्री पाटील, पृथ्वीराज पाटील हे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. तर जयश्री मदन पाटील यांनी कुठल्याही परिस्थितीत निवडणूक लढवण्याचा निर्धार जाहीर केला आहे. तिकीट मिळालं तर काँग्रेसकडून, नाहीतर अपक्ष असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. भाजपसाठी ही निवडणूक सोपी नाही, कारण सातत्याने घटते मताधिक्य आणि काँग्रेसला लोकसभा निवडणुकीत मिळालेलं मताधिक्य काँग्रेसचे पुनरुज्जीवन करणारं ठरलं आहे. या ठिकाणी भाजपला अँटी इन्कम्बन्सीचा सामना करावा लागेल. एकंदरीत भाजपचे यश हे काँग्रेसच्या दिलजमाईवर अवलंबून आहे. जर या मतदारसंघात काँग्रेसची बंडखोरी झाली तर भाजपचा विजय सोपा आहे असं लोकांना वाटतं. सांगली जिल्ह्यातील पुढचा दोनशे त्र्याऐंशी नंबरचा मतदारसंघ आहे इस्लामपूर. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघ रचनेनुसार इस्लामपूर मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील ताकारी, वाळवा, इस्लामपूर, आष्टा ही महसूल मंडळे, तर उरुण इस्लामपूर आणि आष्टा ही नगरपालिका क्षेत्रे आणि मिरज तालुक्यातील कसबे डिग्रज महसूल मंडळ या भागाचा समावेश होतो.
इस्लामपूर हा विधानसभा मतदारसंघ हातकणंगले या लोकसभा मतदारसंघात मोडतो. या ठिकाणी जयंत पाटील हे एकोणीसशे एकोणनव्वद पासून सातत्याने सात वेळा आमदार म्हणून निर्विवाद एक हाती सत्ता राखण्यात यश मिळवलेले आमदार आहेत. त्यांनी दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादी congress पक्षाकडून लढताना अपक्ष उमेदवार वैभव नायकवडी यांचा चोपन्न हजार पाचशे आठ मतांनी पराभव केला होता. दोन हजार चौदा मध्ये अभिजित पाटील या अपक्ष उमेदवाराचा पंच्याहत्तर हजार एकशे शहाऐंशी मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत निशिकांत पाटील यांचा बहात्तर हजार एकशे एकोणसत्तर मतांनी पराभव केला होता. मतदारसंघातील प्रचंड जनसंपर्क, केलेली विकास कामे हे जयंत पाटील यांची जमेचे मुद्दे आहेत. तर दुसऱ्या बाजूला भाजपचे निशिकांत पाटील, सदाशिव खोत, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार, गौरव नायकवडी या सर्वांनी एक दिलाने काम केले तर जयंत पाटील यांना ही निवडणूक अवघड होऊ शकते. पण या सर्व गोष्टी सध्या तरी लोकांना अशक्य वाटत आहेत. विरोधकांचे आपापसातील मतभेद हे जयंत पाटील यांना पुन्हा एकदा निवडून येण्यास मदत करतील अशाच शक्यता असल्याची चर्चा आहे. सांगली जिल्ह्यातील यापुढचा दोनशे चौऱ्याऐंशी नंबरचा मतदारसंघ आहे शिराळा मतदारसंघ. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघ रचनेनुसार शिराळा मतदारसंघात शिराळा तालुका व वाळवा तालुक्यातील चिकुर्डे, पेठ आणि कासेगाव या महसूल मंडळातील अठ्ठेचाळीस गावांचा समावेश होतो. या ठिकाणी दोन हजार नऊ पासून सातत्याने सत्ता बदल घडत आलेला आहे. दोन हजार नऊला मानसिंगराव नाईक यांनी शिवाजीराव नाईक यांचा पंचवीस हजार नऊशे अठरा मतांनी पराभव केला. दोन हजार चौदा मध्ये भाजपच्या शिवाजीराव नाईक यांनी राष्ट्रवादीच्या मानसिंगराव नाईक यांचा निसटत्या तीन हजार सहाशे अडुसष्ट मतांनी पराभव केला. या निवडणुकीत काँग्रेसचे सत्यजित देशमुख यांनी लक्षणीय पंचेचाळीस हजार एकशे पस्तीस मते घेतलेली होती. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या मानसिंगराव नाईक यांनी भाजपच्या शिवाजीराव नाईक यांचा पंचवीस हजार नऊशे एकतीस मतांनी पराभव केला होता. या निवडणुकीत अपक्ष उमेदवार सम्राट महाडिक यांनी लक्षणीय शेहेचाळीस हजार दोनशे एकोणचाळीस मते घेतलेली होती. दरम्यान काळाच्या ओघात बरेच बदल झालेले आहेत. मानसिंगराव नाईक व शिवाजीराव नाईक यांची दिलजमाई आहे. यावेळी त्यांच्या विरोधात उमेदवार म्हणून भाजपचे सत्यजित देशमुख व सम्राट महाडिक यांच्यामध्ये चढाओढ आहे. सत्यजित देशमुख यांनी भाजपमध्ये केलेला प्रवेश हा धक्कादायक होता. लोकांना तो फारसा रुचलेला आहे असं वाटत नाही. या दोन उमेदवारांचा विचार करता एकास एक लढत झाली तर बऱ्यापैकी तुल्यबळ लढत होऊ शकते. पण बंडखोरीचं ग्रहण किंवा अंतर्गत गडबाजीचा फटका हा भाजपला बसू शकतो. त्याचवेळी मानसिंगराव नाईक यांचे सहकार्याचे जाळे, लोकांतील जनसंपर्क आणि त्यांनी केलेली विकास कामे या जोरावर मानसिंगराव नाईक यांचे पारडे निश्चितच जड वाटते. सांगली जिल्ह्यातील यानंतर पुढचा दोनशे पंच्याऐंशी नंबरचा मतदारसंघ आहे पलूस कडेगाव. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार पलूस कडेगाव मतदारसंघातील सांगली जिल्ह्यातील पलूस आणि कडेगाव या दोन तालुक्यांचा समावेश होतो.
काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवचा अपवाद वगळता एकोणीसशे पंच्याऐंशी पासून कदम घराण्याची एक हाती सत्ता आहे. प्रत्येक वेळी या ठिकाणी कदम घराण्यातील उमेदवार निवडून आलेले आहेत. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचे डॉक्टर पतंगराव कदम यांनी पृथ्वीराज देशमुख यांचा पस्तीस हजार पाचशे पंच्याऐंशी मतांनी पराभव केलेला होता. दोन हजार चौदा मध्ये पुन्हा काँग्रेसकडून डॉक्टर पतंगराव कदम यांनी भाजपच्या पृथ्वीराज देशमुख यांचा चोवीस हजार चौतीस मतांनी पराभव केला. डॉक्टर पतंगराव कदम यांच्या निधनानंतर दोन हजार एकोणीस मध्ये विश्वजित पतंगराव कदम यांनी लढवलेल्या निवडणुकीत विरोधक म्हणून शिवसेनेचे संजय विभुते यांनी उमेदवारी केलेली होती. या निवडणुकीत विश्वजित कदम यांचा एक लाख पन्नास हजार आठशे सहासष्ट मतांनी विजय झाला. विशेष म्हणजे या निवडणुकीत नोटाला शिवसेनेच्या उमेदवारापेक्षा जास्त मते मिळालेली होती. पलूस कडेगाव तालुक्यात केलेली प्रचंड विकास कामे आणि प्रचंड जनसंपर्क ही विश्वजित कदम यांची जमेची बाजू आहे. त्यांना अरुण लाड यांची साथ आहे. भाजपचे संग्रामसिंग देशमुख हे त्यांना लढत देऊ शकतात. या मतदारसंघात विश्वजित कदम यांच्या विजयाच्या जास्त शक्यता आहेत. यानंतर पुढचा दोनशे शहाऐंशी नंबरचा मतदारसंघ खानापूर मतदारसंघ. खानापूर मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील खानापूर आणि आटपाडी हे दोन तालुके आणि तासगाव तालुक्यातील विसापूर महसूल मंडळाचा समावेश होतो. खानापूर हा मतदारसंघ सांगली लोकसभा मतदारसंघात मोडतो. या ठिकाणी दोन हजार नऊच्या निवडणुकीत काँग्रेसचे सदाशिव पाटील यांनी अपक्ष उमेदवार अनिल बाबर यांचा निसटत्या दोन हजार नऊशे एकोणनव्वद मतांनी पराभव केला होता. या निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्षाकडून गोपीचंद पडळकर यांनी एकोणीस हजार चोवीस मते घेतलेली होती. ही निवडणूक गोपीचंद पडळकर यांचा राजकीय प्रवेश होता. दोन हजार चौदाच्या चौरंगी निवडणुकीत शिवसेनेकडून अनिल बाबर, काँग्रेसकडून सदाशिव पाटील, भाजपकडून गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी congress पक्षाकडून अमरसिंग देशमुख यांनी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत अनिल बाबर हे एकोणीस हजार सातशे सत्त्याण्णव मतांनी विजयी झाले होते. दोन हजार एकोणीसची निवडणूक दुरंगी झाली. या निवडणुकीत अनिल बाबर यांनी शिवसेनेकडून लढताना अपक्ष उमेदवार सदाशिव पाटील यांचा सव्वीस हजार दोनशे एक्क्याण्णव मतांनी पराभव केला. यावेळी या निवडणुकीत महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे दिवंगत आमदार अनिल बाबर यांचे सुपुत्र व माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून माजी नगराध्यक्ष वैभव पाटील, भाजपकडून ब्रह्मानंद पडळकर यांनी आपापली दावेदारी ठोकलेली आहे. दरम्यान ही रस्सीखेच चालू असतानाच विशाल पाटील यांनी सुहास बाबर यांना महाविकास आघाडीचे उमेदवार होण्याची उघड ऑफर दिली आहे. तसेच त्यांना पाठिंबा दर्शवणारं वक्तव्य केलं आहे. या वक्तव्यावर बऱ्याच प्रतिक्रिया पाहायला मिळालेल्या आहेत. त्याचवेळी संजय पाटील यांनी वैभव पाटील यांना विसापूर मंडळात मदत करण्यासाठी सूत्र हलवत असल्याच्या चर्चा आहेत. तर पडळकर बंधूंनी निर्णायक असलेल्या विसापूर मंडळात गेल्या काही महिन्यापासून संपर्क वाढवला आहे. पेठ या ठिकाणी डोंगराळ भाग विशेष बाब म्हणून तीस बेडचं ग्रामीण रुग्णालय मंजूर केलं आहे.
खानापूर मतदारसंघात साधारणपणे पाहायचं म्हटलं तर शहरी भागात विटा नगरपालिकेवरती वर्चस्वाचा, त्याचप्रमाणे संस्थात्मक जाळ्याचा फायदा वैभव पाटील यांना होईल असं दिसून येतं. तर स्थानिक स्वराज्य संस्थावरती बाबर गटाची पकड दिसून येते. आटपाडी ग्रामीण भाग आणि खानापूर तालुक्यात पडळकर बंधूंनी कार्यकर्त्यांची बऱ्यापैकी जाळी तयार केली आहे. चर्चा बऱ्याच चालू आहेत. यामध्ये वैभव पाटील तुतारी हातात घेणार, सुहास बाबर विशाल पाटील यांच्या ऑफरला मान देऊन काँग्रेसकडून निवडणूक लढवणार, पडळकर बंधूपैकी कोण रिंगणात येणार, देशमुख गट कोणती भूमिका घेणार, की देशमुख पडळकर आणि पाटील गट एकत्र येऊन एक उमेदवार निश्चित करून एकाच एक लढत होणार, हे येणाऱ्या काही दिवसात निश्चित होईल. सध्या तरी या सर्व शक्यताच आहेत. दिवंगत आमदार अनिल बाबर यांच्या निधनाने निर्माण झालेली सहानुभूतीची लाट सुहास बाबर यांना खूप सहाय्यकारी ठरू शकते. एकंदरीत एकास एक लढत झाली तर चुरशीची वाटणारी निवडणूक तिरंगी अथवा चौरंगी झाली तर सुहास बाबर यांना निश्चितच फायद्याची ठरू शकते असं लोकांना वाटतंय. यानंतर पुढचा दोनशे सत्याऐंशी नंबरचा मतदारसंघ असलेला तासगाव मतदारसंघ. हा मतदारसंघ दोन हजार आठच्या परिसीमन आदेशानुसार केलेल्या रचनेत तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात दोन्ही तालुक्याच्या विसापूर मंडळ वगळून समावेश केला गेला. एकोणीसशे एकोणनव्वद पासून दोन हजार चौदा पर्यंत आर आर पाटील हे सातत्याने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. दोन हजार नऊच्या अगोदर त्यांनी संजय पाटील यांच्या कडव्या संघर्षाला तोंड द्यावे लागले होते. त्यानंतर संजय पाटील यांना विधान परिषदेवर घेऊन आर आर पाटील हा कडवा प्रतिकार टाळण्यात यशस्वी झाले होते. त्यानंतर दोन हजार नऊच्या निवडणुकीत त्यांनी दिनकर पाटील यांचा पासष्ट हजार एकशे त्र्याहत्तर मतांनी पराभव केला. दोन हजार चौदामध्ये भाजपाच्या अजित घोरपडे यांचा आर आर पाटील यांनी बावीस हजार मतांनी पराभव केला. दोन हजार पंधराला त्यांच्या आकस्मिक निधन झाल्यानंतर सुमनताई पाटील यांच्या पत्नी यांनी अपक्ष उमेदवार स्वप्नील पाटील यांचा एक लाखाहून अधिक मतांनी पराभव केला. त्यानंतर दोन हजार एकोणीस निवडणुकीत सुमन आर पाटील यांनी शिवसेनेकडून अजित घोरपडे यांचा पासष्ट हजार दोनशे बत्तीस मतांनी पराभव केला. या मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून रोहित आर पाटील यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित झालेली आहे. त्यांच्या विरोधात प्रभाकर पाटील या संजय पाटील यांच्या सुपुत्रांना निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेले होते. पण तासगाव मतदारसंघातील लोकांनी संजय पाटील यांनाच उमेदवारी करण्याचा आग्रह धरला आहे अशा चर्चा आहेत. जर संजय पाटील यांनी ही निवडणूक लढवली तर रोहित आर पाटील यांना खूप अवघड होऊ शकते. माजी खासदार संजय पाटील यांचा दांडग्या अनुभवासमोर नवख्या रोहित आर पाटील यांचा निभाव लागणे अवघड होईल अशा चर्चा आहेत. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे जत. या मतदारसंघात दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादीकडून विलासराव जगताप हे विजयी झालेले होते. दोन हजार चौदा मध्ये भाजपकडून विलासराव जगताप यांनी पुन्हा एकदा विजय मिळवला.
त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार विक्रम सावंत हे या जागेवरून विजय मिळवून आमदार झाले. त्यांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विलासराव जगताप यांचा चौतीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतांनी पराभव केला. येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसकडून विक्रम सावंत हे काँग्रेसचे उमेदवार असतील. त्यांच्या विरोधात भाजपकडून विलासराव जगताप यांना तिकीट मिळण्याची शक्यता दिसत नाही, कारण त्यांनी लोकसभा निवडणुकीत भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला व भाजपच्या उमेदवाराविरोधात उघड प्रचार केला होता. तरीही जत हा लोकसभा निवडणुकीत भाजपला मताधिक्य मिळवून देणारा मतदारसंघ होता. त्यामुळे भाजपसाठी ही खूप आशादायी गोष्ट आहे. भाजपकडून स्टार प्रचारक गोपीचंद पडळकर यांनी तिथं मोर्चा बांधणीला सुरुवात केलेली आहे. पण तेथील स्थानिक भाजप कार्यकर्त्यांना त्यांचा जतमधील वावर जास्त आवडलेला दिसत नाही अशा चर्चा आहेत. येथील स्थानिक इच्छुक उमेदवार रवी तमनगोंडा पाटील
डॉक्टर रवींद्र आरळी.
यांनी भाजपकडून तिकीटसाठी फिल्डिंग लावलेली आहे. विक्रम सावंत यांचे लक्ष त्यांच्या विरोधात कोणता उमेदवार निश्चित केला जातोय यावर आहे. एकंदरीत जतमधील विधानसभा निवडणुकीत congress पक्ष आणि पर्यायाने विक्रम सावंत डेंजर झोनमध्ये आहेत अशा लोकांमध्ये चर्चा आहेत. राज्यात घडणाऱ्या घटनांचे प्रतिबिंब निश्चितपणे या येणाऱ्या विधानसभा निवडणुकात पाहायला मिळेल. तुम्हाला काय वाटते? आमचा हा भाग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.